नमस्कार, मी दीपाली सोनकवडे. आपण पाहताय LS Marathi. घेऊयात काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा. ठाकरेंच्या Shivsena चे नेते मिलिंद नार्वेकर यांनी एक एक्स पोस्ट केली आहे. त्यात एक्सप्रेसवेवरील नुकत्याच झालेल्या टँकर अपघातामुळे हजारो प्रवाशांचे हाल झाले. अशा घटना अटल सेतूवर घडल्यास समुद्राच्या मध्यभागी अडकलेल्या प्रवाशांना वाचवण्यासाठी हेलिपॅड आणि आपत्कालीन व्यवस्थेची गरज आहे. या विषयावर माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं लक्ष वेधण्यासाठी पत्र पाठवले, अशी पोस्ट नार्वेकरांनी केली आहे. त्यामुळे सरकार आता त्यांच्या पत्राला काय उत्तर देतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. साताऱ्यात बोगस मतदानावरून भाजप आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमने सामने आलेत. कराड तालुक्यातही वडगाव हवेलीत तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती, तर पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं मोठा अनर्थ टळलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये पालकमंत्री संजय शिरसाट यांनी भाजपच्या सोनवणे नावाच्या उमेदवारावर बोगस मतदानाचा आरोप केलाय. उमेदवार हा ग्रामीण निवडणुकीसाठी शहरातून मतदारांना बसेस भरून आणतोय असा गंभीर आरोप करत संजय शिरसाट यांनी हा दावा केलाय. शिरूरच्या पिंपरखेड गावात निवडणुकीच्या मतदानादरम्यान माजी आमदार पोपटराव गावडे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार दामू घोडे यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक झाली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांची देवाणघेवाण झाल्यानं काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र या घटनेनंतर परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मध्यस्थी केली आहे. रायगड जिल्ह्यात हळदीतून थेट नवरदेव हा मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचलाय. या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचा आदर्श महाडमधील नवरदेव विशाल उतेकर यांनी दिलाय. लग्नाची हळद सुरू असताना वेळ काढत विशाल उतेकर याने आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. पुण्याच्या जुन्नरमधील शेततळ्यात बुडून मृत्युमुखी पडलेल्या लहानग्यांच्या कुटुंबाला उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मदतीचा हात दिलाय. उपमुख्यमंत्री शिंदेंनी व्हिडिओ कॉल करून मृत मुलांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलंय. तसंच इनामदार कुटुंबाला Shivsena कडून पाच लाखांची मदत सुद्धा देण्यात आली आहे. नवी मुंबईच्या तुर्भेत कचऱ्यापासून वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यात येणार आहे. हा प्रकल्प उभारण्यासाठी साधारणतः अठराशे ते दोन हजार कोटी रुपयांचा खर्च येणार असून नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आणि स्मार्ट सिटीच्या दृष्टीने हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार असल्याची प्रतिक्रिया आमदार मंदा म्हात्रे यांनी दिली आहे. Ahilyanagar च्या लोणीतील जलसंपदा विभागात पाचव्या राज्यस्तरीय क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेच्या माध्यमातून राज्यभरातील अधिकारी आणि कर्मचारी विविध खेळांमध्ये आपलं कौशल्य दाखवणार आहेत. मंत्री गिरीश महाजन आणि राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्ते तीन दिवसीय स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आले. कल्याण रेल्वे स्टेशनवर मालगाडीच्या इंजिनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची घटना घडली आहे. इंजिनमध्ये अचानक स्पार्क झाल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला आणि त्यामुळे मालगाडी ही जागेवरच थांबली. ही मालगाडी दोन तासांपेक्षा अधिक काळ स्टेशनवर थांबून होती. जळगावातील पद्मालय जंगलमध्ये प्रियसी तृतीयपंथी असल्याचं समजताच प्रियकराने तिची हत्या केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी स्वप्नील उर्फ गोलू पाटील याला अटक केली आहे. स्वप्नीलने तरुणीच्याच ओढणीने तिचा गळा दाबून तिची हत्या केली आणि तिचा मृतदेह पेटवून पुरावा नष्ट करण्याचाही प्रयत्न केलाय. तर या पोलिसांच्या सखोल चौकशीत स्वप्नीलने या गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.